आपल्या शहरातील, जिल्ह्यातील आणि राज्यातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी S F N news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
भगवतभक्त शारदादेवी साळुंखे पाटील घरगुती गौरी गणपती सजावट स्पर्धेचा शनिवारी बक्षीस वितरण समारंभ. माजी आमदार दीपकआबा साळुंखे पाटील यांची प्रमुख उपस्थिती. सहभागी प्रत्येक स्पर्धकांवर होणार बक्षिसांचा वर्षाव. सांगोला तालुका प्रतिनिधी. दरवर्षीप्रमाणे कार्यतपस्वी आमदार काकासाहेब साळुंखे पाटील चॅरिटेबल ट्रस्ट यांच्या वतीने आयोजित करण्यात आलेल्या भगवतभक्त शारदादेवी साळुंखे पाटील घरगुती गौरी गणपती सजावट स्पर्धेला सांगोला शहर आणि तालुक्यातून प्रचंड प्रतिसाद मिळाला असून हजारो महिलांनी या स्पर्धेत सहभाग घेतला आहे. या स्पर्धेचे बक्षीस वितरण समारंभ राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष माजी आमदार दीपकआबा साळुंखे पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत शनिवार अठ्ठावीस सप्टेंबर रोजी सांगोला शहरातील मिरज रोडवरील हर्षदा लॉन्स येथे सकाळी अकरा वाजता आयोजित केला असल्याची माहिती कार्यतपस्वी आमदार काकासाहेब साळुंखे पाटील चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीने देण्यात आली आहे. बक्षीस वितरण समारंभासाठी अध्यक्ष म्हणून सोलापूर जिल्हा परिषदेच्या माजी अध्यक्ष जयमालाताई गायकवाड उपस्थित राहणार आहेत. मधुमती साळुंखे पाटील, रूपमती साळुंखे पाटील, जयश्री भाकरे, शिलाताई झपके व राजलक्ष्मी पाटील यांच्या हस्ते हा बक्षीस वितरण समारंभ पार पडेल. या बक्षीस वितरण समारंभासाठी अध्यक्ष म्हणून सोलापूर जिल्हा परिषदेच्या माजी अध्यक्ष जयमालाताई गायकवाड उपस्थित राहतील, तर रत्नप्रभा माळी, सुजाता केदार, मैनाताई बनसोडे उपस्थित राहणार आहेत. या स्पर्धेत सहभागी होणाऱ्या स्पर्धकांवर कार्यतपस्वी आमदार काकासाहेब साळुंखे पाटील चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीने बक्षिसांचा अक्षरशः पाऊस पाडण्यात आला आहे. प्रथम क्रमांकाच्या पाच विजेत्यांना आकर्षक पैठणी मिळतील, तर द्वितीय क्रमांकाच्या दहा स्पर्धकांना मिक्सर मिळणार आहेत. तृतीय क्रमांकाच्या पंधरा स्पर्धकांना कुकर मिळणार आहेत, तसेच चतुर्थ क्रमांकाच्या वीस स्पर्धकांना टिफिन बॉक्स मिळणार आहेत. याशिवाय पाचव्या क्रमांकाच्या पंचवीस स्पर्धकांना हॉटपॉट मिळणार आहेत. विशेष म्हणजे या स्पर्धेत सहभागी होणाऱ्या प्रत्येक महिलांना कार्यतपस्वी आमदार काकासाहेब साळुंखे पाटील चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीने आकर्षक भेटवस्तू देण्यात येणार आहे. बक्षीस वितरण समारंभास राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष माजी आमदार दीपकआबा साळुंखे यांच्यासह सांगोला शहर व तालुक्यातील अनेक मान्यवर महिला व प्रमुख पाहुणे उपस्थित राहणार आहेत. तरी शनिवार दिनांक अठ्ठावीस रोजी सांगोला येथील हर्षदा लॉन्स येथे दुपारी अकरा वाजता पार पडणाऱ्या बक्षीस वितरण समारंभास सांगोला शहर आणि तालुक्यातील या स्पर्धेत सहभागी झालेल्या महिला स्पर्धकांनी उपस्थित राहावे असे आवाहन कार्यतपस्वी आमदार काकासाहेब साळुंखे पाटील चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीने डॉक्टर नेहा साळुंखे पाटील यांच्यासह सुचिता मस्के, सखुबाई वाघमारे, शुभांगी पाटील, अनुराधा पाटील, मंगल खाडे, जयश्री पाटील, जयश्री सावंत, शकुंतला खडतरे, रंजना हरिहर, सुनीता तोरणे, आनंदी इंगोले व वनिता माने यांनी केले.